आर खुबानी ज्वेलर्स येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर. दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर्ससह. सोने व चांदीच्या घडणावळीवर 20% सूट, 50,000च्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. ऑफर कालावधी 2 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2025 पर्यंत. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स, गुरुद्वारा रोड. नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना अहिल्यानगर जिल्ह्यात राज ठाकरेंच्या मनसेला मोठा धक्का बसलाय. कोपरगाव येथील रहिवाशी नगर जिल्ह्यातील मनसेचे उपजिल्हाप्रमुख संतोष गंगवाल यांनी आपल्या पदाचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा पक्षाकडे पाठवलाय. नगर परिषद निवडणुकीसाठी मनसैनिकांना एबी फॉर्म न मिळाल्याने नाराजी व्यक्त करत त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. यावेळी त्यांच्यासोबत मनसे दिव्यांग सेनेचे जिल्हाध्यक्ष योगेश गंगवाल यांनी सुद्धा आपल्या पदाचा राजीनामा पक्षाकडे पाठवला आहे.
आज मी हे सांगू इच्छितो की आज कार्यकर्त्यांचा उत्सव, संपूर्ण कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असू द्या, त्याचा हा निवडणूक म्हटल्यावर उत्सव असतो आणि तो उत्सव आमचा चालू झालेला आहे. तर मी पक्षाचा राजीनामा यासाठी दिला की मी जवळजवळ गेल्या 8 दिवसापासून जिल्हाध्यक्ष असतील, त्याच्यानंतर आमचे सचिव मोरे साहेब असतील, सचिनजी मोरे साहेब यांना संपर्क करून तुम्ही AB form या ठिकाणी पाठवा, कारण कार्यकर्त्यांची इच्छा आहे की पक्षाच्या चिन्हावरच आपण लढू, याने पक्षाचं चिन्ह हे घराघरात जाईल आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचं नाव सुद्धा हे घराघरात आपण पोहोचू. भला आपल्याला 50 मतं पडो, 100 मतं पडो, 500 मतं पडो, पण आपल्या पक्षप्रमुखांचा आणि आपल्या पक्षाचं चिन्ह हे आपण घराघरात पोहोचू. म्हणून कोपरगावच्या आमच्या 4 कार्यकर्त्यांनी या निवडणुकीसाठी तयारी केली आणि त्यांनी जवळजवळ 32-32 हजार रुपये सूचक आणि अनुमोदकाचे भरले. ज्यांच्या थकबाक्या होत्या त्यांच्या थकबाक्या नील करून त्यांनी फॉर्म भरले. पण आजपर्यंत म्हणजे 17 तारखेच्या 3 वाजेपर्यंत सुद्धा किंवा 2 वाजेपर्यंत सुद्धा पक्षाने आम्हाला AB form दिलेले नाहीत आणि त्याची नैतिक जबाबदारी घेऊन मी आज या पक्षाचा राजीनामा देतो आहे.
किती वर्षांपासून तुम्ही मनसेमध्ये काम करताय, राज ठाकरेंसोबत काम करताय, काय सांगा?
मी राज ठाकरेंपासून पक्षाची स्थापना ज्या दिवशी झाली त्या दिवसापासून मी शिवसेनेतून पक्षाच्या म्हणजे राजसाहेबांच्या खांद्याला खांदा लावून हे काम करतो आहे. माझ्यावर तडीपाऱ्या असतील, गुन्हे दाखल असतील, अजूनही काही काही केसेसचं हे चालू आहे. मी जवळजवळ 8-8, 10-10 दिवस ॲट ए टाइम जेलमध्ये राहिलो. पण आज कुठंतरी मला अशा भावना झाल्यात की कार्यकर्त्यांची कुठंतरी माती होती, म्हणून मी आपल्या माध्यमातून सन्माननीय राजसाहेबांना एक आव्हान करू इच्छितो की साहेब, तुम्ही मुंबई, पुणा किंवा नाशिक पुरतं बघतात, पण उर्वरित महाराष्ट्र जो ग्रामीण महाराष्ट्र आहे हा आपल्यावर सर्व अतिच प्रेम करतो आणि सर्वात जास्त जर तो प्रेम करत असेल तर फक्त सन्माननीय राजसाहेब ठाकरेंवर. पण मी या आपल्या माध्यमातून माननीय राजसाहेबांना जर मी शिवसेना आणि ठाकरे परिवाराला जर माझ्या वयाचे 36 37 वर्ष दिले आहेत तर त्यांच्याकडून एकच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो की साहेब, तुम्ही आता महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात जे तरुण मुलं आहेत त्यांचं भविष्य अंधारमय करू नका. कृपया आपल्याला विनंती राहील की जर आपण निवडणूक लढवणार असाल, मग त्या जिल्हा परिषदेच्या असतील, पंचायत समितीच्या असतील किंवा तुमच्या ग्रामपंचायतीच्या असतील, नगरपालिकेच्या असतील, जर AB form देणार नसेल तर कृपया आता या तरुण पिढीला अंधारमयात नेऊ नका. ही आपल्या मार्फत मी सन्माननीय राज साहेबांना 37 वर्षाच्या त्यागानंतर ही अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतो.
पुढची तुमची भूमिका काय असणार आहे?
मी पुढची भूमिका लवकरच माझ्या घरच्यांबरोबर बोलून माझ्या घरच्यांचा मला पहिले सल्ला घ्यावा लागेल की आज मी माझ्या वयाची 37 वर्ष या ठाकरे बंधूंना दिले, पण आता मी माझ्या घरच्यांचा, माझ्या मित्रांचा, माझ्या मित्रपरिवारांचा सल्ला घेईल आणि त्यानंतर कार्यकर्त्यांचा. आता माझ्याबरोबर माझे दिव्यांग सेनेचे जिल्हा अध्यक्ष योगेशजी गंगवाल यांना सुद्धा माझी भूमिका पटली आणि त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा माझ्याबरोबरच लगेच दिलेला आहे. मी आता तुम्ही जो प्रश्न विचारला की तुमची भूमिका काय असेल, आता मी पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो की मी आता या कोपरगावच्या अहिंसा स्तंभावर उभा आहे आणि या अहिंसा स्तंभाला अहिंसा स्तंभ चौफुली म्हणतात. माझ्यासाठी आता जो एक रस्ता समोर जातो तो सरळ प्रवरानगरच्या दिशेने जातो. माझा दुसरा रस्ता सरळ गौतम बँक आणि तो आमदार आशुतोष काळेंच्या गावाकडे जातो. तिसरा रस्ता माझा या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार भरतजी मोरे असतील, त्यानंतर राजेंद्रजी झावरे असतील, ठाकरे गटाच्या शिंदे गटाचे उमेदवार, किंवा त्यापुढं समता पतसंस्था आहे ते काकासाहेब कोयटे असतील, किंवा त्याच्याही पुढं गोदावरी दूध संघ आहे आणि त्याच्याही पुढं सन्माननीय माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांचा कारखानाही आहे. म्हणून आणि हा जो समोरचा रस्ता जातो तो सरळ दत्ताच्या पाराकडं जातो. आणि जर मला भगवंतानी बुद्धीच दिली की तू आता हे सगळं सांगून टाक आणि अध्यात्माच्या मार्गाला लाग, तर मी आता अध्यात्माच्या मार्गाला सुद्धा लागायला आता तयार आहे. पण
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.